Prabhadevi येथे पहिल्यांदाच दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. भव्य असा दीपोत्सव सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. सतरा तारखेपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली असली तरी देखील आता देखील उत्साह तो जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. या संपूर्ण सोहळ्याचे आयोजन शिवाज्ञा फाउंडेशनचे अभिषेक पाताडे यांनी केलेलं आहे आणि एकंदरीतच या महोत्सवमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम भरवण्यात आलेले आहेत. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महिलांचा समावेश जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच आपण याच्या आजूबाजूला जर पाहिलं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. जसं की युनेस्कोच्या यादीमधील जे बारा किल्ले आहेत, ज्या बारा किल्ल्यांचा समावेश झालेला आहे, तेच महाराजांचे बारा किल्ले या ठिकाणी त्यांचंच प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. लोकांना याबद्दल माहिती मिळावी, ज्ञान असावं यासाठी हे संपूर्ण प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. आणि त्याच प्रदर्शनाच्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर त्या किल्ल्यांबद्दल माहिती देणारे फलक देखील याच ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून जेही लोक या प्रदर्शनाला भेट देतील त्यांना याच किल्ल्यांबद्दल माहिती देखील मिळेल. आता आपण अभिषेकजी यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर एकंदरीतच पहिल्यांदा आपल्याला प्रभादेवीमध्ये भव्य असं हे महोत्सव पाहायला मिळतोय, कशी कल्पना सुचली, काय सांगाल?
आता प्रभादेवी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिली जत्राच येते प्रभादेवीची. पण प्रभादेवी जर बघितलं तर प्रभादेवीला एक सांस्कृतिक वारसा आहे प्रभादेवीचा. इथे तुम्ही बघाल तर इथे चाळी पण आहेत, इथे उंच उंच बिल्डिंग पण आहेत, पण इथे सगळे सण हे फार आनंदाने साजरे केले आहेत. मग तुम्ही गोपाळकालापासून बघा, पण गणेश चतुर्थी, नवरात्री. तर आमची अशी इच्छा होती की प्रभादेवीचा स्वतःचा एक उत्सव असावा आणि तिथूनच आम्हाला संकल्पना आली की आपण प्रभादेवीचा दीपोत्सव भरवूया, की ज्याच्यामध्ये आपण सगळी जी सांस्कृतिक आपल्या गोष्टी आहेत, जसं दशावतार आहे किंवा आता तुम्ही तिकडे बघाल तर फुगड्या चालू आहेत, अशा सगळे आपण जे सांस्कृतिक आपल्या गोष्टी आहेत त्या इथे आपण साजऱ्या करता येतील आपल्याला. हेच आपलं एकमेव उद्दिष्ट होतं.
या महोत्सवामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं भव्य असं प्रदर्शन देखील पाहायला मिळते, याबद्दल काय सांगाल?
तर आपण आता यावर्षीपासून हा दीपोत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि दरवर्षी आपण या महोत्सवाला एक थीम ठेवणार आहोत. तर यावर्षी तुम्हाला माहित असेल की जुलैमध्ये महाराष्ट्र महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्को हेरिटेज साईट्स म्हणून मान्यता मिळालेली आहे. तर या बारा किल्ल्यांचं प्रदर्शन तुम्ही बघाल तर आपण इथे भरवलेलं आहे. शार्प कटर म्हणून एक स्टुडिओ आहे की ज्यांनी हे बाराच्या बारा किल्ले दोन महिने झाले मेहनतीने बनवलेले आहेत आणि त्यांचं प्रदर्शन आपण इथे भरवलेलं आहे. म्हणजे आपल्या लहान पिढीपासनं जे वयोवृद्ध लोक आहेत त्या सगळ्यांना, ज्यांना किल्ले तिथे जाऊन सुद्धा बघायला नाही मिळाले, त्यांना इथे किल्ले अनुभवता येतील, त्यांची माहिती इथे कळेल आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा महाराजांचा इतिहास आपल्याला जागरूक ठेवता येईल. हा एकमेव उद्देश होता हे प्रदर्शन इथे भरवण्याचा.
लोक देखील या प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणावर भेट देत आहेत. पाहण्यासाठी, हे जे सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी देखील लोक येत आहेत.
हो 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 आणि अ, हा कार्यक्रम आपल्या प्रभादेवीमध्ये भरवला आहे, कारण अ, कारण तुम्हाला पण माहिती आहे की हे सगळे किल्ले आहेत जे महाराजांनी एवढे जपून ठेवले आहेत आपले, ते सगळ्यांनीच बघितले असं नाहीये आणि आजच्या पिढीला ह्याची माहिती मिळणं हे खूप म्हणजे बोलतात ना, अ, आताच्या क्षणाची अ, गरज आहे आणि प्रत्येकाला इथे पार्टिसिपेट पण करता येतं, त्यांचं टॅलेंट दाखवता येतं. त्यामुळे हा सगळा थाट मांडलाय अभिषेकने.
जर आपण पाहिलं तर सतरा तारखेपासून हा जो कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि याच कार्यक्रमाचे उद्घाटन जे आहे ते आमदार महेश सावंत यांच्या हस्ते पार पडलेले आहे. आता देखील या महोत्सवामध्ये बरीच लोक येत आहेत. खरं तर युनेस्कोच्या जागतिक वारसामधील समावेश झालेले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले आहेत त्या या बारा किल्ल्यांचा समावेश या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आसनावरती बसलेले देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रांगोळी देखील याच ठिकाणी आहे. असं सुंदर असं भव्य असं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला प्रभादेवीमध्ये अनुभवता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, news eighteen lokmat, Prabhadevi.